चिखलीतील मंगरूळ नवघरेमध्ये बिबट्यांचा शेळ्यांवर हल्ला, बारा शेळ्या ठार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. chikhali तालुक्यातील मंगरूळ navghre येथे गोट्यातील शेळ्यांवर वन्य प्राण्यांनी हल्ला करून बारा शेळ्यांचा फडशा पाडला. ही घटना सकाळी उघडकीस आली. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हल्ला करणारा प्राणी बिबट्या असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागाने व्यक्त केला. मंगरूळ वरखेड रस्त्यालगत असलेल्या गोठ्यात शेख आरिफ अमीर हमजा यांनी आपल्या बारा शेळ्या बांधून ठेवल्या होत्या. कुटुंबात लग्नकार्य असल्यानं सर्वजण गावाबाहेर गेलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी शेख अमीर गोठ्यावर पोहोचले असता सर्व शेळ्या मृतावस्थेत आढळून आल्या.
हे तुमच्यासोबत घटना कशी घडली आणि काय झालं नेमकं हे सांगा तुम्ही एकदा.
अं, हो, आमचे आमचे काका आहे अब्दुल आरी आपली अमीर हमजा, अं, यांची इथं जवळपास बा- दहा ते बारा बकऱ्या आहे आणि व्यवहार आहे म्हणजे यांच्या इकडे एक एकर जमीन आहे, त्याच्यामुळे हे साईड बिझनेस म्हणून बकऱ्याचा बिझनेस करताय.
बर. बर. बर.
पण त्याच्यात काय झालं, काल यांच्या आमच्या मोठ्या काकाच्या इथं लग्न असतं, त्याच्यामुळे हे रात्री म्हणजे दररोज इथंच झोपतात. पण काल ते झोपणं झालं नाही, बारा वाजेपर्यंत आम्ही इथं होतो, म्हणजे हे होते, त्याच्यानंतर कार्यक्रम होते घरी गेले.
हम्म, हम्म.
तर जवळपास बाराच्या नंतर एक दोन वाजेपर्यंत ते जंगल्या प्राण्यांनी हमला करून जवळपास दहा ते पंधरा बकऱ्याला मारले गेले.
हम्म, हम्म. बर बरं, यांचा उदरनिर्वाह याच्यावरच आहे का काही अजून व्यवसाय दुसरा?
बिलकुल बिलकुल. हे एकर जमिनीने साईड बिझनेस मध्ये बकऱ्याचा व्यवहार करतात.
बर.
दिवस रात्र म्हणजे दिवसभर ते बकऱ्याच्या मागच राहतात, पूर्ण दिवस हे करतात, पूर्ण मजुरी करतात,
मजुरी करून शेळ्या.
बरं बरं.
पूर्ण म्हणजे त्यांचा घर उदरनिर्वाह फक्त बकऱ्यावर आहे त्यांचा. एक एकर जमीन आहे आणि बाकी बाकी काहीच नाही.
कोरडो.
कोरडवाहू आहे, कोरडवाहू आहे.
ठीक.
बाकी काहीच नाही, सब कोरडवाहू.
Loknayak news.